नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. डॉक्टर मगदूम अभियांत्रिकीच्या चार विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची क्रिएटिव्ह सेल्स अँड सर्व्हिसेस कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानवले यांनी दिली. कॉम्प्युटर विभागाच्या कुमारी आकांक्षा गायकवाड, सानिका मोहिते, ऋतुजा आवळे व I T विभागाच्या मुस्कान मकबूल फकीर या विद्यार्थ्यांचा निवडीमध्ये समावेश आहे. Creativity sales and services company विक्री आणि सेवा यामध्ये सृजनशीलदृष्ट्या काम करते. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना चांगल्या संधी प्राप्त होतात. निवडीबद्दल ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद, महाविद्यालयाचे ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर, विभाग प्रमुख व विभागवार ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.